वसुधैव कुटुंबकम सर्व जगाला मानसिक व शारीरिक विकारातून दूर ठेवण्यासाठी, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सदैव हास्य राहण्यासाठी तसेच जागतिक शांतता लाभावी यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेचे संस्थापक पूज्य गुरुदेव श्री श्री शंकरजी यांच्या अथक प्रयत्न व परिश्रमाने संयुक्त राष्ट्राने प्रथमच एकतीस डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस घोषित केला व संयुक्त राष्ट्र अमेरिका येथील मुख्यालय येथून संपूर्ण जगभरात पहिला जागतिक ध्यान दिवस निमित्त ध्यानविषयी संभाषण व ध्यान सत्र घेण्याचा बहु सन्मान पूज्य गुरुदेव यांना मिळाला व ते लाईव्ह प्रशिक्षण विविध वाहिन्या तसेच सोशल मीडियाद्वारे जगभर प्रसारित करण्यात आले व त्याचाही आठ पॉईंट पाच दशकोटी लोकांनी सहभाग नोंदवी विश्वविक्रम सहित सात विक्रम ध्यान सत्राद्वारे झालेत. या जागतिक ध्यान दिवसाचे आपल्या धुळे जिल्ह्यात तसेच राज्यात विविध ठिकाणी राज्य समन्वयक श्री बिपिनजी सिंगडा, जिल्हा समन्वयक श्री संतोष भैया महाले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व आर्ट ऑफ लिव्हिंग शिक्षक, लिव्हिंग प्रशिक्षक व ज्येष्ठ साधक यांनी जिल्ह्यात व राज्यभरात विविध ठिकाणी जाऊन पहिला जागतिक ध्यान दिवस साजरा केला गेला. त्यात श्रेष्ठ प्रशिक्षक सो ममताजी गिंदोडिया, सो रंजना दिदी मयूर, अशोक भैया दुसारे, हेमंत भाऊ येवले, डॉक्टर कमलाकरजी थोरात, दिलीपजी कुटे, सचिनजी लोंढे, गायत्रीजी भावसार, बारामती पुणे, स्वाती गिरासे, बालकिशनजी गुप्ता, दोंडाईचा, श्री संतोष महाले, धुळे नंदुरबार या प्रशिक्षकांसह ज्येष्ठ स्वयंसेवक प्राध्यापक आशाताई कसबे, कीर्ती पवार, श्रीनीता पाटील, ललिता पाटील, हर्षल वाघ, डॉक्टर सोयोगिता जोपे यांनी शहरात तसेच जिल्ह्यातील विविध ठिकाणी जाऊन सर्व मिळून तीस हजार पाचशे लोकांना जागतिक ध्यान दिवस निमित्ताने ध्यानबद्दल माहिती दिली व त्यांचे ध्यान सत्रही करून घेतले. ध्यान सत्र घेतल्यानंतर लोकांनी, विद्यार्थी विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करून त्यांना आलेला शांततेचा अनुभव सांगितला व आर्ट ऑफ लिव्हिंगचे आभार मानले.